श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सर्वांना? Good morning. तर सकाळचे वाजलेले आहेत आत्ता साडेसात. साहेब गेलेले आहेत डब्बा घेऊन नाश्ता करून, आणि आज माझ्या संग नाश्ता करायला कोणीच नाही आहे. जागोसुद्धा आता जाणार आहे स्कूलला, तो सुद्धा रेडी झालेला आहे, त्याचा डब्बा रेडी आहे. तर तो वाट पाहतोय मम्मी मला नाश्ता कधी देते. तर चला तर आपण पहिला त्याला नाश्त्याला देऊया. तर चला तर,
मला नाश्ता दे, दूध दे, नाही तर मला लेट होईल. बघ किती वाजले.
हो हो बाळा लगेचच, हां लगेच बनवते, म्हणजे बनवलेलंच आहे. पप्पा आता गेले ना, पप्पांना आता बाय केलं पहिला आणि मग आता तुला देते. हां, कारण तुला वेळ आहे अजून.
चल पटकन, वेळ नाही.
चल बनवते पटकन. तर जागोचा नाश्ता तयार आहे, पहा तो दूध चपाती खाणार आहे म्हणतोय. इथं टिफिनसुद्धा तयार आहे आणि एकीकडे माझा चहा शिजत आहे. मस्त असा अद्रक घालून चहा करणार आहे. तर जागोचा नाश्ता तयार आहे. जागो जागो हे घे नाश्ता.
हॅलो मम्मी, तुला हे जे हुक सापडलं का ग?
काय
इथलं गायब आहे.
टायचं माहीत नाही रे बाय, तू कुठं पाडून आलास का?
हा,
नाही,
गाठ बांधतो, सोड, जाऊ दे.
गाठ बांधू नको, थांब मी नीट लावते.
हम्म.
आता जागोनी हे टाईचं पाडून आलाय कुठंतरी.
इथलं
हम्म. देवाच्या पाया पडलास बाय?
पडलं.
हम्म. तर जागोची टाई बांधलेली आहे, मस्त छान.
डब्यात काय आहे आज?
आज डब्याला काय असेल सांग बरं?
पनीर.
हां, रोज रोज पनीर काय खाऊ आहे का?
मग खायलाच आहे की, खाऊ म्हणजे.
हो हो, आणि भाज्या कोण खाणार?
ती पण एक भाजीच आहे एक प्रकारची.
हो, अरे भाजी आहे खरं, हिरव्या भाज्या पण खायच्या असतात.
हो, म्हणजे आज हिरवी बनवली आहे का?
हो,
मला नको आज डब्बा.
गप घेऊन जायचं, नाश्ता कर, चल लवकर, हे घे.
काय दूध चपाती. ओके.
हम्म. तर जागोच्या डब्यासाठी बनवलेली आहे मेथीची भाजी चपाती. तर जागोचा चालला आहे नाश्ता.
उद्या माझा पहिला पेपर आहे माहिती आहे,
होय का? कोणता?
जी के आणि कम्प्युटर.
मग झाले का तयारी?
झाले.
होय, तुला माहिती आहे दादा पोचला रात्री दीड वाजता. हां, आणि निरेकला पण जायचं होतं शाळेत.
हम्म.
तर निरेक काय म्हणतो माहिती आहे का, शाळेत जायचं नसून तर त्यांनी तर काय केलं माहिती आहे का, म्हणतोय माझं नाक दुखतंय, माझं कान दुखतोय, मला शाळेत जायचं नाही.
काय? अगे इथं माझी ट्रिक वापरायला की.
हो, म्हणूनच सांगितलं की तू जागोचा भाऊ आहे म्हणून सांगायचं नाहीस का.
हम्म.
हं?
आणि ते
चल, माझा चहा तयार झालाय. हे बघ कसा खातोय.
आणि काल अक्का तू सांगत होत्या तिथं बॅग अलाउड नाही ना,
हां,
त्यांनी काहीतरी फाईल का काहीतरी देतात, हा फोल्डर.
फोल्डर होमवर्कचा.
हम्म.
हं.
तर त्यानं शाळेत कुणाकडे तरी दिलाय, टीचर आहे दारा म्हणून टीचरांकडेच दिलाय वाटतं. आणि आता सगळ्या शाळेत विचारायला तो कुठंच नाही, घरी पण नाही.
अरे तसं नाही, दादा मला सांगत होता की त्याला अभ्यास करायला नको म्हणून त्यांनी फोल्डर शाळेतच हरवून आलाय. <laughs> मग त्यांनी तुझ्याकडून लय मोठा असं ज्ञा ज्ञान प्राप्त करून गेलाय माहिती आहे का. तुझ्यासारखा आहे, जसं तुला अभ्यास नाही ना आवडत तसाच तो पण करतोय माहिती आहे. आगाव झालाय. आणि
शोभायला नको काय, माझाच भाऊ आहे तो.
माकडा अभ्यास करायचा, कळालं का?
उद्या माझा ना फायनल पेपर आहे मम्मी,
होय, फायनल पेपर आहे.
आणि मी इथं आराम मध्ये खायलोय.
जागो, तुला दूध चपाती आवडती?
आवडते की
ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, नहीं, ओके, ओके।
तड़प नहीं, तड़प नहीं।
मग खा की.
खायलोय की, पहिलीपासून खायलोय मी.
हम्म, खा खा. तर या सगळेजण चहा नाश्ता करायला. साहेब नाही आहेत आज माझ्या संग चहा पिण्यासाठी. <laughs> मीच खूप मिस करते मी खूप त्यांना.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
आणि जागोसुद्धा गेलेला आहे स्कूलला. रोज तो स्कूलला सायकल घेऊन जातो. छान त्याचा व्यायामसुद्धा होतो सायकलमुळं. चहा नाश्ता करून झाला की मग भाज्या निवडायच्या आहेत, बाकीची कामं राहिलेली आहेत ती कामं करणार आहे. तर सगळं झाल्यानंतर भेटूयात पुन्हा. तर सगळी कामं झालेली आहेत माझी आणि आता वेळ झालेली आहे जागो येण्याची, त्याचीच वाट बघते. आलाच, हे पहा, थांबा.
हे मम्मी, कुठे आहेस?
हा ये ये, आलास का?
अगं टीचर, आता काय सांगू, शेवटचा दिवस आहे म्हणून एवढा होमवर्क दिलाय ना. सांगू काय, मराठीच्या टीचरांनी सांगितले कुठं पण फिरणार असेल, म्हणजे फिरायला गेला असेल तिथं एक एवढी म्हणजे हंड्रेड पेजेसची नोटबुक घालायची आणि त्याच्यात सगळं आज दिवसभर मी खेळलो, हे खेळलो, क्रिकेट खेळलो, वॉटर पार्कला गेलो, इथं गेलो, ते सगळं लिहायचं.
हां.
मग घरी आलो, मग संध्याकाळ झालेली, मग मी आता जेवलो, मग मी ह्या ह्या टायमिंगला झोपलो, असं ते सगळं.
अरे कहना क्या चाहते हो?
आणि सगळ्या टीचरांनी सांगितले
अरे पण परीक्षा व्हायची आहे अजून.
खरा हा शेवटचा दिवस आहे.
हां, उद्यापासून परीक्षा आहे नाही का? बरोबर.
टीचर सगळे अभ्यास शिकवणार, म्हणजे रिव्हिजन अर्धा पिरियड, अर्ध्याच्या अर्धा, आणि ते सगळे इन्स्ट्रक्शन अर्धा दीड असा लेक्चर ऐकलंय बाळे मी.
हम्म. <laughs> बरं ठीक आहे, आवर पटकन, बॅग काढ आणि फ्रेश हो पटकन. जेवूया आता आपण. जेवल्यानंतर मग अभ्यासाला जा काकूकडे. हां. तर जागोची आता एक्झाम चालू होणार आहे. दादाची आत्ताच झाली आणि दादा सुट्टीला सुद्धा गेलेला आहे त्याच्या आत्तूकडे मुंबईला, ठाण्याला. तर म्हणजे आजी आली होती, आजी संग तो गेला. आजी आली होती त्याला घेण्यासाठी आणि आजीचे थोडेफार कामं पण होते म्हणून आजी कोल्हापूरला येऊन गेली आणि जाताना त्याला घेऊन गेले. आता बाळाचासुद्धा बड्डे आलेला आहे जवळ, तर तो मस्त एन्जॉय करायला गेलेला आहे. आणि थोडंफार त्याला म्हणले आता क्लासेस वगैरे लाव सुट्ट्यांमध्ये, जेवढे सुट्ट्या आहेत तेवढ्यांचा म्हणजे सुट्ट्यांचा फायदा करून घे म्हणलं त्याला, की टायपिंगचे क्लासेस वगैरे म्हणजे तुला काय जसं जमल तसं कर म्हणून सांगितलं आहे. आता पाहूयात तो काय करतो आणि काय नाही. आवर जागो पटकन, आपण जेवून घेऊया.
आणि ना मम्मीने त्याला पाचशेची एक कडक अशी नोट दिलेली आहे.
मग बाळाचा बड्डे आहे ना, आपण काहीच नाही आणलं त्याला.
बाळाला नाही, त्याला कशाला मग दिली, बाळालाच द्यायची होती.
अरे दादा सोडून गेलाय, थोडे दिवस राहिला, तुझ्या तुला सोडून गेलाय, तुला त्रास नाही होणार
हो, आपण पण काय काय दिव काय दिवसांनी जायचं आहे.
मग? जागो आवर पटकन. जागोला आवर म्हणल्यावर हे बघा डान्स करत बसलाय.
बल्ले बल्ले ओ शाबा शाबा, ओ बल्ले बल्ले ओ शाबा शाबा, ओ बुर्रा.
अजून त्याला आंघोळ करायची आहे कारण घामाने भरलेला आहे पूर्ण. हे बघा, आवर जा, नाश्ता नाश्ता म्हणते, जेवायचं आपल्याला.
आवर चल. तर आज आम्ही दोघंच आहोत जे जेवायला, जागो आणि मी. आणि जागोचं बघा, हे बघा, थांबा दाखव. अरे जागो आवर, नको नखरे करू. कसं आवरायला लागलाय, दमवायला लागलायस मला. पप्पा येऊन दे, पप्पांना नावच सांगते तुझं.
पप्पा उद्या येणार.
उद्या आले तर मग काय तुला बघणार नाही का?
तो मी शाळेत असला पहिला पेपर पेपरमुळे मला काय नाही बोलायचं.
काय पेपर म्हणजे काय लय मोठं लढाईला नाही जाणार तू.
मग.
मग पेपर दिला तर तू पास होणार, नाही तर मग नापास होणार. आवर जा. तर जागो चाललाय अभ्यासाला, बॅग ठेवून आलाय तिकडंच आणि आता गेला आहे अभ्यास करण्यासाठी. एक्झाम जवळ आलेले आहेत, त्याची काकू घेते अभ्यास. <laughs> काकू सांगत होती की पाच मिनिटात ये, बॅग ठेवून आला त्यावेळेला. तर त्याने खूप वेळ लावला, टाइमपास करत होता खूप. हे पहा काय आले. तर जागो गेलेला आहे अभ्यास करायला, तोपर्यंत मी माझी बाकीची कामं आवरलेली आहेत, भांडी घासून घेतलेली आहेत जेवण जेवल्यानंतरची. तर बाकीची सगळी कामं झालेली आहेत आणि आता एकटीच बसलेली आहे. प्रतुल्य गेलाय <laughs> सुट्टीसाठी आणि खरंच मुलं असले की खूप वैताग देतात आणि नसले की अजिबात करमत नाही, असं तर असतंय. आणि ओरडायला खूप लावतात, गेले की मात्र अजिबात करमत नाही, असं खरंच आहे. मुलांशिवाय घराला घरपण नाही आहे, कारण थोडाफार दंगा मस्ती हे घरात असलंच पाहिजे, त्याशिवाय मज्जा पण नाही आहे. <laughs> त्यामुळं खूप मिस करते. प्रतुल्या, तू हा व्हिडिओ पाहतच असशील माहिती आहे, पण खरंच खूप आम्ही तुला मिस करतो. जागो, मी आणि पप्पा तुला तुझी आम्ही सकाळीच खूप आठवण काढली होती की दादा कालच गेलेला आहे आणि पोहोचला आहे की नाही, साधा फोनसुद्धा केलेला नाही आहे दादानी. तर दादाला आठवण येते का नाही माहीत नाही, पण आम्हाला पण माहिती आहे तुला आमची आठवण येत असेल. तू वेळाने पोचता पोहोचलेला आहेस, त्यामुळं झोपलेला असशील, त्यामुळं आम्ही समजून घेतो. खरं तू सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईम फोन करत जा रोज आम्हाला, म्हणजे आम्हाला खरंच खूप बरं वाटेल. आणि खरंच तू मस्त एन्जॉय कर, तुझी सुट्टी खूप सुंदर घालव, बस बाकी काही नाही. तर आजचा व्हिडिओ हा इथेच थांबवतो, पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओला, तोपर्यंत बाय.